पुण्यातील कॅम्प परिसरामध्ये एका वारकरी महिलेवरती एका जिहादी महिलेने मांस तुकडा टाकून जे काही दिंडीमध्ये ती वारकरी महिला चालली होती त्या ठिकाणी अपवित्र अशी गोष्ट केली होती. त्या संदर्भात त्या वारकरी महिलेसोबत जे प्रत्यक्षदर्शी होते ते आपल्या सोबत वारकरी राठोड आहेत, ते प्रत्यक्षदर्शी होते. नेमकी त्या ठिकाणी काय घटना घडली महाराज आणि तो प्रसंग कसा होता?
रामकृष्ण हरी. आम्ही गुरुद्वारा कॅम्प येथून हडपसर येथे आमचा मुक्काम होता पावलीचा, म्हणून आम्ही समोर निघालो. रस्त्यामध्ये एक मजार होती. त्या मजारातून एक महिला मटणाचा तुकडा त्या आमच्या सोबतच्या माया धुमालताई आहेत त्यांच्या अंगावरती फेकला. त्याच्यानंतर ते तुकडा मी पाहिला आणि ते त्यांना लागल्यामुळे त्यांनी वाकले आणि त्यांनी बघितलं. त्याच्यानंतर आम्ही ते तुकडा बघितला. त्याच्यानंतर ते तुकडा बघितल्यानंतर मी सरळ त्या बाईच्या रूममध्ये गेलो आणि तिला जाब विचारलं की बा तू हा तुकडा फेकला कशाला, हा मांसाचा तुकडा होता आणि आम्ही ते डोळ्यांनी बघितला मांसाचा तुकडा. त्याच्यानंतर त्या महिलेला जे आहे जाब विचारला, त्यावेळेस जी आहे ना ती महिला मला अर्वाच्य भाषेत म्हणजे घाणघाण शब्दामध्ये शिवीगाळ करत होती. ती शिवीगाळ केली आणि मी तिला सांगितलं की बा तू असं का केली, म्हणून मी म्हणलं पोलीसवाल्यांना बोलवतो. तर ती म्हणली पोलीसवाल्याला नाही, पोलीसवाल्याच्या बापाला बोलव म्हणे, मी भीत नाही. मग तिथे जवळच एक कॉन्स्टेबल होते, महिला कॉन्स्टेबल, त्यांचं नाव निवेदिता यादव आहे. नंतर कळालं ते की निवेदिता यादव आहेत. मग त्यांना बोलवलं आणि त्यांनी स्वतः तिथे येऊन पाहिलं आणि तिथे मांसाचा तुकडा होता. त्यांनी तो तुकडा स्वतः गळ्यात माळ असताना त्या माऊलीने गळ्यात माळ असताना तो मांसाचा तुकडा तिथून उचलला, हाडाचा तुकडा उचलून बाजूला फेकला आणि त्यांनी आम्हाला विनंती केली की तुमची जी दिंडी आहे, जी वारी आहे ती चालू द्या पुढे, मी ही जी काही कारवाई आहे मी माझ्या वरिष्ठांना कळवते आणि मी कारवाई करायला लावते म्हणून. आणि त्याच्यानंतर आमच्या काही लोकांना समजूत काढून त्यांनी आम्हाला पाठवलं. त्याच्यानंतर मग असं झालं की मी सायंकाळपर्यंत वाट बघितली. मग माझ्या लोकल काही मित्रांना मी फोन केला की बा असं असं तिथे पडलं होतं आणि त्याची काही कारवाई झाली का. त्यांनी सांगितलं की कोणत्याही पोलीस स्टेशनला अशा प्रकारची कुठलीही कारवाई झालेली नाही. मग त्यानंतर मी जे आहे 112ला कॉल केला. 112ला कॉल केल्यानंतर तिथे लष्कर पोलीस स्टेशनचे पोलीसवाले आले, API madam वगैरे ते तिथे आले आणि त्यांनी तिथून त्या महिलेला आमच्यासोबत गाडीत घातलं आणि आम्हाला मग तिथे लष्कर पोलीस स्टेशनला घेऊन गेले. आणि त्या जी हाडं टाकणारी जिहादी मानसिकतेची जी बाई होती तिला पण ते सोबत घेऊन आले. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं की FIR फाडली. FIR फाडली आणि त्याच्यानंतर त्या महिलेला तिथंच बसून ठेवलं. त्यांनी सांगितलं की आम्ही आता हिला सोडणार नाही, तुम्ही जा, तुम्ही वारी कंटिन्यू करा, जे काही आहे ते आता आम्ही बघून घेऊ.
नेमकी ती महिला कोण होती, तिचं नाव काय होतं आणि कशा स्वरूपाचा त्यांनी जिहादी प्रवृत्ती केली?
ती मजार जी होती त्या मजारमध्ये ती बसलेली होती आणि तिच्या ज्यावेळेस मी आतमध्ये गेलो होतो तिला जाब विचारायला, त्याच्याकडे एक लाकडाचा तुकडा होता, जसा मटण कापायचा तसा एक सुरी होती आणि ती तिने झाकून ठेवलेली होती. आणि ती ज्यावेळेस मी गेलो आणि त्यावेळेस तिने म्हणजे झाकायचं आणि मी जायचं एकच झालं. त्यावेळेस तिनं ते झाकून ठेवलं, त्याच्यावरती तिनं ते पोतं झाकलेलं होतं. आणि ती म्हणजे असं नाही की म्हणजे आमच्यात नाही, याच्या आधी बी खूप म्हणजे पुढच्या मागच्या वारीवर म्हणजे पुढच्या वारीवर बी तिनं फेकलंच असेल, कारण तिच्याकडे ते सगळं साहित्य होतं.
नेमकी महाराज, या संदर्भात हा प्रसंग घडलेला आहे, नेमकी शासनाकडे तुमची काय मागणी?
माझी जे वारकरी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब आहेत, ते वारकरी म्हणतात, त्यांना माझी एकच विनंती, कळकळीची विनंती आहे की आम्ही जोपर्यंत तिथे पोहोचू पंढरपूरला त्याच्या आधी ती मजार उठवा, नाही तर मग परत येऊन आम्ही काय करायचं ते आम्ही बघू.
तर पाहतोय की कशा प्रकारे ती जी काही मजार आहे त्या मजारासंदर्भात शासनाने योग्य तो निर्णय घ्यावा असं यांच्याकडनं बोललं जातंय. आणि ज्या जिहादी मानसिकतेने हा जो काही वारीमध्ये अपवित्र करण्याचं काम केलंय त्याच्यावरती लवकरात लवकर आणि कठोर शासन व्हावं असं यांच्याकडनं बोललं जातंय. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, Pune.